नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण शेतकरी आहे, तर आपल्या शेताची घराची राखण करायसाठी एक जरुरी चीज म्हणजे कुत्रा. तर हा कुत्रा कुठल्या टाईपमध्ये पाळायचा आणि त्याचं त्याला कसं शिक्षण द्यायचं आणि त्याला खायला काय द्यायचं आणि काय केल्यानंतर कुत्रा हा आपला आज्ञाकारक होईल, हे आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता बघू शकताय, टॉमी कुठे रे टॉमी इकडं बघ. हा जो आमचा कुत्रा आहे हा मिक्स जातीतला आहे. ते बघा टॉमी इकडे बघ, हा मिक्स जातीतला आहे. हा गावठी नाही किंवा आता ज्या नवीन व्हरायटी आल्यात यातला नाही आहे, मिक्स आहे. म्हणजे गावठी कुत्रा आणि ज्या आता नवीन जाती आल्यात जर्मन शेफर्ड वगैरे वगैरे, हा केसाळ जातीतला आहे. तर असा मिक्स क्रॉसमधला कुत्रा पाहिजे आपल्याला. म्हणजे कसं आहे, गावठी म्हणजे आपल्याला शेतात राखण करायला दणकट राहतो आणि दवाखाना कमी लागतो. आणि जर जास्त चांगल्या जातीचा जर कुत्रा वापरला तर त्याचे दवाखान्याचा खर्च जास्त आहे, कारण ते सिंगल पोटाचे माणसासारखा त्याचा दवाखाना आहे, भयानक खर्चिक आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स जातीतला म्हणजे क्रॉसमधला कुत्रा पाळायचा आहे. त्याच्या अंगावर जास्त केस असले पाहिजे. जरी पावसाळा असला तर त्या कुत्र्याला किती जरी भिजला तर तो अजिबात थंडत नाही, गारटत नाही अजिबात. फक्त एक प्रॉब्लेम आहे यांचा, ही जी जात आहे उन्हाळ्यात दम काढत नाही, भयानक त्यांना उकडतं, टेम्परेचर त्यांना अजिबात सहन होत नाही. म्हणून उन्हाळ्यात आपल्याला काय आपण बाहेर झोपू शकतो किंवा आपण स्वतः राखण करू शकतो, प्रॉब्लेम नाही. पण पावसाळ्यात आपली कंडिशन आपण घरात बसणार तर हा कुत्रा पावसात सुद्धा राखण करू शकतो अगदी व्यवस्थित. तर याचं शिक्षण कसं द्यायचं आहे, पहिले सहा महिने पहिले सहा महिने एखाद्या लहान मुलाला आपण जसं समजवतो बोलून न मारता, तसं आपल्याला ह्याला समजवायचं आहे, पूर्णपणे समजवायचं आहे. कंटिन्यू आपण एका लहान मुलासारखं बोलतो त्या टाईपमध्ये जर बोलला तर ही कुत्रे लवकर शिकतात. पहिले सहा महिने त्याला कसं करायचं आहे, दहा टक्केच मार द्यायचा आहे, वीस टक्के कावायचं आहे म्हणजे रागवायचं आहे, आणि बाकीचे सत्तर टक्के फक्त प्रेम करायचं आहे त्याच्यावर. तर ह्या कुत्र्यांच्या सगळं लक्षात येतं.
आणि ह्यांना खायला म्हटलं तर ह्या जातीला पेडिग्रे वगैरे याच्यात मेडिकलमध्ये बरेचसे यांचे खाद मिळते, आपल्याला परवडत नाहीत शेतकऱ्याला. तर काय करायचं आहे, ह्यांच्या जेवणात चपाती, भाकरी, ताक, ताकावर जास्त जोर द्यायचा, कारण हे टेम्परेचरवाले आहेत कुत्रे. तर ह्यांना ताक जर जास्त दिला तर ह्यांना टेम्परेचर मेंटेन व्हायला मदत होते आणि ह्यांच्या तब्येती अतिशय फास्ट सुधारते, ला मदत होते आणि ह्यांच्या तब्येती अतिशय फास्ट सुधारते. आता बघा एक गोष्ट, आम्ही बघा पूर्ण ये जा, त्याला हाड कवा सुद्धा म्हणू नका. इकडे ये तिकडं जा, कोण आलंय बघ, बाहेर बस, आत बस, वर बस, खाली बस. आणि पूर्णपणे आपल्याला कुत्रा आपल्या कंट्रोलमध्ये पाहिजे असला, साखर, तूप लावलेले चपाती त्याला खायला घाला. समजा कुत्रा बोलवल्यावर आपल्यापाशी यायलाच पाहिजे तर त्याला थोडी चपाती घेऊन त्याला तेल, तूप आणि साखर असं मिक्स करा, त्याला खायला लावा. खातोय तो आवडीनं, सगळ्यात आवडीनं ही जात खाते. तर ह्याची चटक जर त्याला लागली तर तो पूर्णपणे तुमच्या स्वाधीन राहील. आणि घरच्या प्रत्येक मेंबरनं त्या सहा महिने कुत्र्यावर लक्ष देणं भाग आहे. एकानं मारायचं, दुसऱ्यानं जवळ घ्यायचं, असला उद्योग करायचा नाही. या कुत्र्यांना भयानक त्यांचा मेंदू फार सें सेन्सर चांगला असतो. तुम्हाला या कुत्र्यांना जरा रागावून जरी बोलला तरी त्यांना लक्षात येते किंवा हे माणूस किंवा मालक आपल्यावर रागवला आहे. तर पूर्ण व्यवस्थित लक्ष देऊन पहिले सहा महिने जेवढं आपण त्याला चांगलं शिकवू, काही शिकवा तुम्ही, पहिल्या सहा महिन्यात शिकतो. आणि त्यांच्यात वाढीचा काळ जो आहे हे पहिले सहा महिने आहे. पहिले सहा महिने जर कुत्र्याला व्यवस्थित सांभाळला तर पुढले दहा वर्ष कुत्र्याच्या अंगाला डग लागत नाही. आणि एक गोष्ट, शेजाऱ्यांच्या जर कुत्रे कोणाची उठली, माजला आली, तर आपला कुत्रा बांधून घाला. आपला कुत्रा जर त्यांच्या मागं गेला तर सत्यानाश होऊन घरला येतोय. परत आपला कुत्रा नीट करायला दोन ते तीन महिने लागतात. त्यांचा दवाखान्याचा खर्च फार आहे जर तुम्ही दवाखान्यात गेलात तर. म्हणून शक्यतो बाहेरली शेजाऱ्यांची कुत्री उठली तर कुत्री बांधून घाला आपली आपली, त्याच्यानंतर सोडा. आणि आपला एरिया जेवढा शेताचा आहे पहिल्या सहा महिन्यात ह्या कुत्र्याला संघ घेऊन फिरा, आपला एरिया दाखवा. त्याच्या बाहेर आपण कुत्र्याला न्यायचं नाही.
नाहीतर कुत्रं सगळं गाव हिंडून येते, फक्त पोटाला खायला घराकडे येते. असं होता कामा नये. आपला एरिया दाखवा, याच्यापेक्षा त्याला काही दुसरं सांगू नका, दाखवू नका. आणि अतिशय लाड पण चांगला नाही. उंबऱ्याच्या बाहेरच कुत्र्याला ठेवा. त्याला रोजच्या रोज एका ठिकाणीच जेवायला घाला, दोन टाईमच पोटाला घाला, याच्या एक्स्ट्रा घालू नका. असं जर केला तर आपली कुत्री अगदी व्यवस्थित होत्यात आणि शेतकऱ्याचा मित्र म्हणून हे कुत्रे फार अनमोल आहेत. तर आपल्याला ह्या कुत्र्यांची निगा कशी राखायची हे तुम्हाला मी सांगितलं. प्रत्येक शेतकऱ्याने एक व्यवस्थित कुत्रा पाळा. सतरा गावठी पाळण्यापेक्षा एक चांगला पाळा, व्यवस्थित सांभाळा, आपल्या शेताची घराची राखण व्यवस्थित करून घ्या. नमस्कार मित्रांनो.